शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलनासाठी तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाचे आमदार माननीय रोहितदादा पाटील यांनी मोठे आश्वासन दिले. तासगाव, जिल्हा सांगली येथील आमदार रोहितदादा पाटील यांना नागपूर येथे 17 व 18 जानेवारी रोजी होणाऱ्या संत शिरोमणी नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलनाचे औपचारिक निमंत्रण देण्यात आले. या भेटीदरम्यान माननीय रोहितदादा पाटील यांनी विश्व महासंमेलनाबद्दल आपला उत्साह व्यक्त केला. ते म्हणाले की संत नामदेव महाराज यांच्या विचारांवर आधारित हा ऐतिहासिक सोहळा समाजाला एकतेचा नवा संदेश देईल. आमदार रोहित पाटील यांनी महासंमेलनाला स्वतः उपस्थित राहण्याची ग्वाही देत एक महत्त्वाचे आश्वासन दिले. त्यांनी सांगितले की तासगाव येथून नागपूरपर्यंत समाज बांधवांसोबत योग्य ते नियोजन करून मोठ्या प्रमाणावर सहभाग निश्चित करू. त्यांच्या या भूमिकेमुळे तासगाव कवठे महांकाळ भागातून महासंमेलनाला मोठे पाठबळ मिळणार आहे. या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्ष सौ मिनलताई कुडाळकर, सांगली जिल्हा उपाध्यक्ष श्री संतोष वेल्हाळ, जिल्हा जनसंपर्क प्रमुख श्री युवराज कोळेकर यांच्यासह समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. विश्व महासंमेलनाचे आमंत्रण स्वीकारताना माननीय रोहितदादा पाटील यांनी संत नामदेव महाराजांचे कार्य व अभंग परंपरेचा गौरवपूर्वक उल्लेख करत हे अधिवेशन समाज ऐक्य आणि राष्ट्रीय चिंतनाच्या दिशेने मोलाचे ठरेल असा विश्वास व्यक्त केला आहे. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.